प्रभात मंडळी, तर मी गणेश कोळी आणि आता वाजले सकाळचे 3:30 आणि आपण चाललो जालं उकवायला. जे काही जालांना भेटेल ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्त शेअर करा आणि जे चॅनल नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. समोर बघू शकताय जालांचं काम उकवायचं सुरू आहे. चिंबोरा पण आलाय समोर, तो आलाय समोर दिसतंय. दाखवून व्यवस्थित दाखवून, काय टेन्शन नाही आमचा. तो बारीक आहे. दोन दोन चिंबोरा आहेत. जोरपी जोरपी जाला घेवायचं सध्या काम चालू आहे आणि होडी जाम आलते कारण वारा आहे भरपूर. चिंबोऱ्या येतात, चिंबोऱ्या भरपूर येतात, ते दिसतंय. चिंबोऱ्या काय आहेत, किती मोठे आहेत छोटे आहेत ते सगळं दाखवेन. पहिला आधी जाला सगळी घेतात, ते नंतर त्याच्यानंतर काढतील एकदाच.
बाहेर बाहेर चल तू बाहेर गावात
चिंबोऱ्या कंटिन्यूस येतात. करपे बिरपे करपे आहेत, छोटं करपे आहेत, मोठं नाही. एके साईडला कचरा पण येते, त्यांचा बाबा बसले कचरा करा. जोरपी येतात, जोरपी
बाहेर
बारीक आहे बघ. जोरपी निसते, लाल चिंबोरांची जोरपी. हे बघा, ती एक आली मोठी कुर्ली आहे. चिंबोरा चिंबोरा.
लय मोठा आलाय, मोठा चिंबोरा आलाय. दिसते समोर, जास्त लय जाल पेंडलाय त्याने,
दिमाग झाला मग
किलोला भरेल वाटतं.
कंच्या
हवा खूप आहे त्याच्यामुळं होडी पण हलतंय, काढायला पण जरा त्रास होतोय. तर बघू शकताय जाम गुतलाय चिंबोरा. बांधाची पद्धत समजा मी दाखवलेली आहे, काही जास्त दाखवायची गरज नाही, तरी बघा असा बांधतात सोप्या पद्धतीने. कसं काम चालू आहे, बाबा बांधताना इकडे इकडे साईडला बांधाचं डिपार्टमेंट इकडे वाटतं. बघा कसला मोठा आहे चिंबोरा, मस्त आलं मोठं मोठं चिंबोरी. लई मांस घेतलाय बघा, किती मांस घेतलाय गुतल्यान, जाम मांस घेऊन गुतल्यान, कारला त्रास होतोय मग. सध्या बघू शकता म्हणजे खरप्यांच्या सोबत आहे ना साध्या चिंबोऱ्या भरपूर येतात, पण सध्या कसं भाव नाही. आता कसं आहे, पाऊस पहिले सुरुवातीला पावसाने भाव असतं, आता भाव कमी आहे यांना. आवरी जाला खेचाची म्हणजे साधं काम नाही, शाप हातपाय लुळ होत असते. रचलीन पण बघा अशी डगरा एकदम व्यवस्थित पद्धतशीर डगरा रचलीन, जेणेकरून परत टाकायला सोपे पडतात. चिंबोरा चिंबोरा लय मोठा आलाय आता चिंबोरा, तो कसला मोठा आलाय बघ, निघलाय वाटतं काय अर्धा
निघलाय.
सावकाश बघितलं ना किती हुशार असतं, लगेच उलटा फिरतं चावाला. तेव्हा आता दोन तीन आल्या मोठ्या, एक मोठं आलं दोन समोर बघू शकताय मस्त मोठा आला एक. एका साईडला कचरा बिचरा सगळा करायचं काम चालू आहे. बघा चिंबोऱ्या टाकून येतात, छोट्या साध्या चिंबोऱ्या भरपूर येतात, लाल चिंबोऱ्या लाल. आता उजिराला सुरुवात झाली, वारा लय आहे, हवा पण जाम आहे, लय त्रास होते जाला जेवायला. समोर आलाय चिंबोरा, मस्त मोठं मोठं येतात चिंबोरं, मिक्स येतात मोठं बारीक येतात भरपूर येतात.
उजारला आहे आता थोडं जवळ आहे, पावसाळी हवामान जास्त आहे. वारा लईच आहे. होडी बघा कशी हलते. एक चिंबोर आलाय बघ, मीडियम चिंबोर असेल मीडियम. इकडे एक पीस आला. दोन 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 सगळे लाल चिंबोर. आता एका ठिकाणची जाला कारली, आता ते चिंबोर कारू जालांशी आणि दुसऱ्या ठिकाणी जाला टाकू. कसला पीस आलाय, एक नंबर आलाय बघ. बघ कसला मोठा आलाय. हे असलं चिंबोर यायला पाहिजे, असलं मोठं. 1400 रुपये किलो आहे त्याचा. भारी आलाय ना, मोठा आलाय. असं पाहिजे मोठं मोठं. तो बघ चिंबोरा आलाय बघ, चिंबोरा खरप्या खरप्या चिंबोरा.
मला काय मिळत
हे बघ, हे बघ लाईन लागली, कुर्ली आहे खरपी. लाईन लाईन नुसती चिंबोऱ्यांची. कुर्ली आली बघ, कवटाची कुर्ली. ते मोठे आहे बघ. ते बघ तो कुर्ला आहे का बघ, कुर्ली आहे तो कुर्ला. चिंबोरा ते येता नुसते, लाल चिंबोरांचा सीझन आहे ना, त्याच्यामुळं चिंबोरा येता नुस. लाल चिंबोरा भरपूर होतात झाला ना, नेहमी नसतात ते, पावसाळीच असतात बोलतात. हे बघ, दोन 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 लाईन लागतं नुसतं त्यांच्या लाल चिंबोरांच्या. कुर्ल्या कुर्ल्या बघ, जोरपा बघ, जोरपा जोरपा नुसतं जोरपा येतात. जाला घेतात बघा व्यवस्थितरित्या, जाला घेऊन असे एका साईडला बघा जुनट ठेवतात, असं डगरा पण रचून ठेवतात, जेणेकरून टाकायला व्यवस्थित भेटली पाहिजे. हे बघ कसला मोठा आलाय बघ, फिमेल आहे फिमेल, एकच शिंगरू आहे, फिमेल आहे पण एकच शिंगराची आली. बाबा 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 अक्रू बघा, याकरो. <laughs> आवरा मोठा. शेवटी पदरावर पण दोन आले बघ. हलते बघा शिवारी वारा आहे ना. यो बघ.
दोन्ही एक नाही निघाली सांगते ना, त्याची उर्मीच नाही.
हो, यावंच आलाय बघ तो.
तेव्हा दिवशी करायच्या बाक्या.
नांगराचा उडूच आलाय. यो, आला रे बघ. कुर्ला बघ कुर्ला. ते येता सारखं ते चालूच असतं. कसला मोठा बघ. चिंबोर नुसतं चिंबोर. मोठा आलाय बघ चिंबोरा. कसला मोठा आलाय बघ. अख्खा जाल एटरलाय. हे बारक्या काय बारक्या चालूच आहेत. टांगले नुसते लाल चिंबोर टांगलं. ते तर म्हणजे भरपूर भेटतात. खरपे जरा कमी आहेत, पण लाल चिंबोर तर जाम. हे बघ परत आल्या दोन बघ. जोरपा. बघा समोर कसल्या आल्या चिंबोऱ्या, खरपे न साध्या चिंबोऱ्या भारी आल्या. ते बघ, खरपी आली बघ, खरपी. खरपी मोठे असलो मस्त बा भेटतात, बारक्यांना काय नाही. इतके साईड बांधाचं पण काम चालू आहे. एक पिशवी भरली आहे. हे काय डबा आहे बाजून. आला बघ चिंबोरा. सगळा अख्खा येटरलाय तो. असे आलाय बघ. बाबा लोद आहे तो. एकदम असं नरम असतं ना, पाव बोलतात पाव. हे बघा. झाप किती मोठा आलाय बघ, त्याच्यानं जाला पण फाटला. अशी झाप येताना त्याच्यानं जाला फाटला. चिंबोरा पण आलाय. जाला फुकट पण जातात, म्हणजे काही झाला ना तर काहीच नाहीये, ते मेहनत जातो फुकट बस. त्या बघ जाला आणलेल्या चिंबोऱ्या आता कारतान, कारण ती परत चिंबोऱ्या काढून जाला परत टाकायचे असतात ना दुसऱ्या दिवसासाठी.
दवाई करायला.
कुर्ली, कवटाची कुर्ली.
ही अशी जाला टाकायची पद्धत आहे. व्यवस्थित सगळी बघा रचलेली आहेत दगडा दगडा रचलेली आहेत. ते व्यवस्थित उडवायला लागतात. त्याच्यामध्ये उडवताना चुकी पण करून जमत नाही, गुतला तर सगळा वाटोळा लागत. एक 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 दगड फक्त पाण्यात उडवतायत. प्रत्येकाची आपली पद्धत असतं. लाल चिंबोराला लाल ते आता हे पावसाळी येतात ते लाल चिंबोर सांगतात, दादा सांगतात ते काय पावसाळी येतात ते जास्त, बाकी टाइम नसतात त्या, बाकी टाइम मोठे चिंबोर असतात. आता पावसाळी उतरतात इकड तिकडचे आणि तेव्हा येतात ते. हे बघा जोरपी जोरपी येतात, जोरपी दोन आईल बघा चिंबोर. तो बघ इकडं आला आपला डॉन, तो पण जोरपा आहे बघा. बाहेर नाही येतात जोरपी जोरपी येतात. तो एक तिकडं दगड एक आहे जोरपी. त्या दोन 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 येतात मग दोन दोन चिंबोर किती जोरपी लय येतात, किती जोरपी येतात. हे बघा समोर बघू शकताय आपले चिंबोरे. आजचे आपले चिंबोरे कसलं मोठं मोठं भेटलं बघा. हे या फक्त सगळे खरप्या चिंबोऱ्या आहेत, अजून दुसऱ्या भरपूर आहेत आपल्याकडं. अजून या बघू शकता हो समोर या साध्या चिंबोऱ्या आहे बघा. एवढा मोठा तो टप जवळजवळ अर्धा झाला आहे. या साध्या चिंबोऱ्या कुर्ला कुर्ली.
चिंबोरा चिंबोरा बारीकच बारीक, मोठं पाहिजे मोठं.